नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे गुरुवार, दिनांक 20 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, 10 हे वाजून गेले आहेत. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का? मित्रांनो, सध्या आवक जर पाहिली तर खूपच कमी पाहायला मिळते. लाल नवीन कांदेसुद्धा आवक खूपच कमी आहे. पण मित्रांनो, मागील वर्षीच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर आवक 350-400 गाडी आवक राहायची, पण यावर्षी मात्र 150च्या आत बाहेरचं आवक जे आहे ते सध्या पाहायला मिळते. 130, 140, 150 एवढीच आवक आहे, त्याच्यावरती आवक काही जात नाही. आणि मित्रांनो, बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर गेल्या वर्षी 3,500-4,000 रुपये एवढं मार्केट होतं, पण आता सध्या पाहायला मिळतंय 1,500-2,000 रुपयाच्या वरती मार्केट नाही. म्हणजे मित्रांनो, निम्म्याचं मार्केट सध्या पाहायला मिळतंय, त्याच्यावरती मार्केट काही जास्त पाहायला मिळत नाही. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का? मित्रांनो, लिलावालाही सुरुवात झालेली आहे आणि आज सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणाही व्हायला पाहिजे, कारण मित्रांनो सध्या निर्यातसुद्धा वाढलेली आहे. मलेशिया, दुबई, सिंगापूर इकडे सुद्धा निर्यात जे आहे ते वाढलेली आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणाही व्हायला पाहिजे. मित्रांनो, जाणून घेऊयात सुरुवातीला आपण चाळीतल्या जुन्या कांद्याचा लिलाव आणि त्यानंतर लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहणार आहोत. बघूयात मित्रांनो, लिलाव चालू आहे. 1800 रुपये चालू आहे. 1825 रुपयाने गेलेला आहे. ओके, पाहूयात तिथं एक दोन मोठे कांदे आहेत, क्वालिटी कांदे आहेत, काय रेट जातोय. 2000 रुपये 22 वरती गेलेला आहे. 24.5 रुपये वरती गेलेला आहे. 24.5 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे पण क्वालिटी एवढी नाही. कांदा मोठा असल्यामुळे चांगला गेलेला आहे. 1750 रुपये 2 नंबर कांदा चालू आहे. बघूयात काय रेट जातो. 1825 रुपयेवरती गेलेला आहे.
1950 रुपयाने गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. चिंगळी कांदा आहे, 200 रुपयाने चिंगळी कांदा गेलेला आहे. सुरुवातीला लहान कांद्याचा आपण लिलाव पाहतोय, हलक्या कांद्याचा, त्यानंतर चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे. पुढे काय रेट जातोय बघूयात.
छोटे पडले त्यांच्या खाली.
मित्रांनो, कांदा नवीन आहे, लाल आहे, पत्ती उघडा झालेला आहे आणि कांद्याला कुठे कुठे करे आले आहेत, कारण शेतकऱ्यांनी काय केलं, कांदा कापून जास्त दिवस ठेवलेला आहे, त्यामुळे याला करे आलेले दिसत आहेत. बघू शकता करे पहा कसे आले करे. कॅमेऱ्यामध्ये दिसतो का इथं पाहू शकता. जास्त दिवस ठेवल्यामुळे करे आले आहेत आणि कांदा सुद्धा काळा पडलेला दिसतोय. 700 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो बघूयात, हा गोल्टी कांदा आहे. 675 रुपयाने गेलेला आहे गोल्टी. ओके, बघूयात, हा लहान चिंगळी कांदा दिसतोय. 550 रुपयाने गेलेला आहे. हे पण चिंगळीच कांदा आहे, लहान आहे. बघूयात, सात किती 600 रुपयाने. ओके, 650 रुपये गेलेला आहे. पुन्हा चिंगळी कांदा आहे. बघूयात, थोडा साईज चांगली दिसते, काय रेट जातोय. बघूयात पुढे आहे मोठा कांदा, हा लिलाव चालू आहे.
1000 रुपये 50 गेलेला आहे. 1100 रुपयेवरती गेलेला आहे. बरोबर मित्रांनो, 1100 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, सध्या लाल कांदा मार्केटमध्ये येत असला तरी त्याला सध्या मार्केट मात्र जास्त पाहायला मिळत नाही. 1300 रुपयेवरती गेलेला आहे. 1300 रुपयाने लाल नवीन कांदा आज हायेस्ट मार्केट पाहायला मिळते. ओके शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट आपल्याला 1300 रुपये पाहायला मिळालं आहे. त्याच्यावरती आणखीन आपल्या लिलावामध्ये तर लाईव्हच्या पाहायला मिळालं नाही. मित्रांनो, कांदा सध्या लाल कांदा येत असला तरी पत्ती जी आहे ते उघडी झालेली आहे. कांदा बघू शकता, पत्ती गेलेली आहे कांद्याची. पंचगंगा निफाडचा कांदा आहे हा आणि जास्त म्हणावा असा कांदा फुगलेला नाही. फुगवण क्षमता खूपच कमी आहे. मित्रांनो, याच्यावरून आपण सांगू शकतो की येणाऱ्या काळात सुद्धा आवक ही जास्त होण्याची शक्यता नाही. कारण ज्या दिवस पाऊस, सततचा पाऊस आणि रोगाचा प्रादुर्भाव, त्यामुळे कांद्याची फुगवण क्षमता जी आहे ते खूपच कमी झालेली आहे. ओके मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर लाल नवीन कांद्याला 1300 फक्त गेला. एक अर्धा लॉट कुठेतरी जाऊ शकतो 1500-1600 रुपये, कारण काल गेला होता, आजही जाऊ शकतो. या ठिकाणी क्वालिटी कांदा आहे आणि मोठा आहे, अशा कांद्याला मिळू शकतो 1400-1500 रुपये. पण आपल्या लिलावामध्ये तर फक्त आपल्याला 1300 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळाला आहे. काल 1600, 1650 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळाला होता. मित्रांनो, हे होती आज कांदा बाजार भावाची परिस्थिती. आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.